सातत्याने महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला हलवण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तरुणांच्या हातातील रोजगार कमी होत आहे. त्याविरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे जामनेर तालुकाध्यक्ष रुपेश दिनकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली जामनेर तहसील कार्यालय या ठिकाणी निषेध आंदोलन केले गेले. यावेळी तहसीलदार यांना रोजगार मागणीबाबत आणि शासनाच्या निषेधाचे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष रुपेश दिनकर पाटील, समन्वयक अर्जुन पाटील, राष्ट्रवादी पदवीधर संघाचे तालुकाध्यक्ष आशिष दामोदर, माजी नगरसेवक जावेद मुल्लाजी, किसान सभा अध्यक्ष उत्तम पाटील, अनिश पहिलवान, उपसरपंच अमोल पाटील, अमोल पवार, पवन महाजन, संतोष जालटे, अरुण राठोड, बाबू हिवाडे, विक्रम कुमावत, दत्ता पाटील आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचा बेरोजगारी दर 8.63 आहे, जो मागच्या 15 वर्षात सगळ्यात जास्त आहे. आणि तुम्हाला फक्त ताजं उदाहरण सांगतो, तीन टाटा एअरबस एअर प्रोजेक्ट 22,000 करोड, वेदांता फॉक्सकॉन 1.63 लॅक करोड आणि बल्क ड्रग पार्क 10,000 करोड. हे टोटल मिळून 5 ते 6 लाख लोकांना जॉब भेटला असता. आज ते जॉब गुजराती लोकांना भेटणार आहे. आमच्यासारख्या युवकांना प्रश्न काय पडला आहे माहिती आहे का, की महाराष्ट्रातली MIDC Maharashtra चालवतं की गुजरातचे काहीतरी 2-3 जण चालवत आहे. म्हणजे तुम्ही मतं आमची घ्यायची, टॅक्स आमच्याकडनं घ्यायचा आणि जॉब गुजरातच्या मुलांना द्यायचा. आम्ही आज फक्त कागदीरूपी निवेदन दिले. जर आमच्या मागणीला जर त्यांनी काही रिस्पॉन्स नाही दिला तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात आंदोलन जामनेरमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने केलं जाईल. आम्ही शब्द तुम्हाला सगळ्यांना देतोय.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी जामनेर तालुका यांच्या वतीने तहसीलदार कार्यालयावर आम्ही निवेदन दिले व तीव्र स्वरूपात आंदोलन केले. महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे उमेश भाऊ पाटील व आदरणीय DK Dada Patil, Dilip Khodpe sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिले. कारण महाराष्ट्रातले उद्योग हे मिंदे सरकार गुजरातला भरपूर मोठ्या प्रमाणात पडवत आहे. 10 लाख रोजगारांना रोजगार मिळाला असता इतका उद्योग यांनी गुजरातला पडवलेला आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे सर्व सहकारी आज इथे उपस्थित होते व सर्व उपस्थित होते.
ओके, या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेसच्या वतीने जामनेर तहसील कार्यालयावरती एक तरुणांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. खरा उद्देश निवेदनाचा असा आहे की विद्यमान महायुती सरकारच्या माध्यमातून जे विविध उद्योग महाराष्ट्र शासनामध्ये इस्टॅब्लिश होत आहेत, ते उद्योग पळवण्याचं काम गुजरात शासनामार्फत चालू आहे. आता एक प्रश्न पडला आहे की महाराष्ट्रातील MIDC हे सुद्धा गुजरातची GIDC चालवते की काय, असा एक प्रश्न एका सुशिक्षित तरुणांना पडतोय. विद्यमान अवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की प्रत्येक प्रशासनाच्या प्रत्येक आस्थापनेवरती कंत्राटी स्वरूपाचे तरुणांना नियुक्त्या दिल्या जात आहेत. 6-6, 5-5 महिन्यासाठी एका गोड नावाखाली, मुख्यमंत्री रोजगार योजनेच्या नावाखाली असं गोड गोड नाव देऊन तरुणांची, सुशिक्षित आणि साक्षर तरुणांची फसवणूक केली जाते. 6 महिन्यासाठी उद्योग दिला जातोय, तो तात्पुरता उद्योग दिला जातोय, तोही बोटावर मोजण्या इतक्या लोकांना दिला जातोय. अशा पद्धतीनं शिकलेल्या सवरलेल्या तरुणांची या ठिकाणी खूप मोठी फसवणूक विद्यमान महायुती सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि इतकंच नव्हे तर वेदांत असेल, फॉक्सकॉन असेल किंवा त्यासारखे अन्य इतर उद्योग असतील, यासारखे जे मोठे मोठे उद्योग, ज्या उद्योगांची क्षमता 10-10 लाख लोकांना रोजगार देण्याची होती, इतके मोठे मोठे उद्योग आज या गेल्या आठवड्याभरामध्ये, महिनाभरामध्ये, वर्षभरामध्ये एक नव्हे, दोन नव्हे तर जवळपास 100च्या वरती उद्योग महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंजूर झालेले उद्योग, ते उद्योग गुजरातमध्ये पळवण्याचा घाट गुजराती लोकांच्या माध्यमातून करण्यात येतोय. महाराष्ट्रामध्ये तरुणांची मतं आमची घेतली जात आहेत आणि उद्योग मात्र गुजराती मुलांना दिला जातोय. हे खऱ्याखर महाराष्ट्रातल्या तरुणांवरती, युवकांवरती अन्यायच केला जातोय. अशा पद्धतीनं रोजगार पळवून येणाऱ्या किंवा त्याला समर्थन करणाऱ्या प्रवृत्तीचा मी तालुका राष्ट्रवादी युवक अध्यक्षाच्या वतीनं तसेच संबद्ध युवकांच्या वतीनं या ठिकाणी तीव्र स्वरूपात निषेध करतो. धन्यवाद.
महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे. तरुण हा घराचा पाठीराखा असतो, वडिलांचा दिवसा असतो. पण तुम्ही बघताय आजच्या काळामध्ये 58 वर्षाचे वडील हे 23 वर्षाच्या 24 वर्षाच्या त्यांच्या मुलाला पोचताय. हे कोणामुळे होतंय? हे फक्त महाराष्ट्र सरकारमुळे होतंय, मिंदे सरकारमुळे होतंय. तर त्याच्याबद्दल आम्ही तीव्र निषेध करत तहसील कार्यालय निवेदन देण्यासाठी आलो. त्या निवेदनाचा उद्देश असा की महाराष्ट्रातून जे गुजरातला प्रकल्प जात आहे त्याच्यावर केंद्र सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं लक्ष नाही आहे. तर त्यांनी त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. झालं आमच्या जामनेर तालुक्याचे संकटमोचन गिरीश महाजन यांनी पण तेच कार्यक्रम सुरू केलेले आहे. यांना पण तेच सांगणं आहे आम्हाला की तुम्ही तालुक्यामध्ये MIDC आणा, युवकांना रोजगार निर्माण करून द्या. त्यांनी युवकांची परिस्थिती अशी केलेली आहे, फक्त पक्षाचे झेंडे पकडायचे, धर्माचे झेंडे पकडायचे, इथपर्यंत ते थांबून बसलेले आहे. पण याच्याबद्दल आम्ही तीव्र निषेध करत तहसील कार्यालयावर आंदोलन करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जर त्या शब्दाला वाचा नाही फुटली तर आम्ही पुढे आंदोलन करू, हा आमचा निषेध असेल.